जोरदार. कमान काकी, कमान.
नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए.
जोरदार, जोरदार.
कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए. रब जो पोशीदा है
ए, बाजू रे.
कमान काकी.
गर्विदा है.
काकी मागे राहिली.
तू तेरी झलक अशरफी.
या वहिनींचं संपलं. बायकांनी संपलं. काकी, तुझ्या मागे कोणी नाहीये.
झलक अशरफी.
काकी, कमान कमान. वहिनी, नाव काय?
नियती मदन सावंत. नियती मदन सावंत.
ओ बघा, वहिनी छान दिसताय ना? जाऊ दे काकी, तुझ्या आयुष हे नाही ते, तुझ्या बस की बात नाही हो. हा, चल चल, थर्ड थर्ड आहे, थर्ड. हा, जरा त्यांना मेकअप पुसायला मदत करा. महेशजी, बघा माऊलीची नियती कशी आहे. माऊलीची नियती कशी आहे? पैठणीची विजेती नियती आहे. आलं का लक्षात? आणि सगळेच आपल्या महिला खूप सुंदर खेळल्या, पण कोणीतरी तीन विजेत्या हव्या होत्या म्हणून आपण तीन नंबर काढले. तिसरा नंबर आमच्या आवडत्या काकीचा आहे. काकी, नाव कसं?
विद्या विजय कविटकर.
काकी, तब्बल 3.5 तास झाले आपल्याला, 3.5 तास आपण खेळ खेळतोय. आजपर्यंत असा खेळ खेळला होता का?
नाही. मस्त.
पुढच्या वर्षी पुन्हा घेऊया.
येस.
ओ, मानधन जरा वाढून द्यावं. मित्रासाठी आलोय हा मी, म्हणजे एवढ्या कमी पैशात कुठे जात नाही मी.
करेक्ट. मस्त.
तिसरा नंबर आला, असू दे. खेळणं खेळणं हे पण कसं, एक महिलांसाठी हे व्यासपीठ कसं वाटतं?
खूप छान. सगळेजण खेळू शकतात, म्हणजे माझ्या वयाच्या पण मुली, बायका.